आज या ठिकाणी पत्रकार परिषद आणि उद्देश आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा हेतू आणि उद्देश आमचा एवढाच आहे काल जे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र राऊतांच्या मुलावरती म्हणजे मुलाने शिरगाडी केली पूर्वी आणि वाहनांच काय जाळपोळ झाली अशा प्रकारचे जे काही घटना बार्शी मध्ये तीन दिवसापूर्वी घडली त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला अत्यंत दुर्दैवी आहे आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी खुलासा करू इच्छितो असा कुठलाही प्रकार तुमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाकडनं होणार नाही आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही जो गेल्या एक महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर राऊतने खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवी कशामुळे झाली होती काय सर्वांना त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे तरी देखील त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेचं वाटते म्हणून खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या चा, बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर प्लॅनवरती जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तो तुम्ही -तू लागलेली त्याला दिसली तो खाली उतरला आणि सोडवण्याचे दोन्ही करत असताना तो मुलगा आरे तुरीची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावर तो प्रकार घडलेला आणि तीन दिवसापूर्वी रोड या ठिकाणी दोन मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेचच संदर्भ राजेंद्र राऊत यांच्या मुलांनी त्यावेळेस शिव्या दिल्या आणि ह्याचाळीमध्ये त्यांचा हात आहे का वगैरे अशा पद्धतीचे पेछोट होते आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं ठिकाणी काल पोलीस स्टेशनला काही ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या दहा कोंडानं शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली, दिली। वास्तविक पात्र नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी क्रॉस चेकिंग करणं ही राजकारणामध्ये जबाबदारीने काम करणाऱ्या माणसांची असते कारण आज आपण पाहतो की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच अंशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलली नाही आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत गरजे असताना बेछूट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही जहागिरी पण कधी गेलेली नाही फुगीर पण आली नाही आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत नशिबाने कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबंदा मिळाला त्याच्यातून आम्ही काही चार व्यवसायाकडं आकर्षित झालो वळलो आणि आमचे व्यवसाय चालतात आणि व्यवसायाचा आमच्या काही प्रगती होती ही जर तुम्हाला ती अत्यंत दुर्दैवाची बाब आहे तर आम्हाला काय किंवा फुगिरी बनण्याचा काही प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्वसामान्यांनी ताळागाळातील कार्यकर्ते आहोत माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले हेच कुठल्या वागतायत किंवा कुठली स्वप्न वागतायत ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांना एक फेमस होण्याची सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चेतल्या माणसांवरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे की या ठिकाणी पोलिसांवरती त्यांनी आरोप केले की शासनावरती काही संतोष देशमुखना जी घडली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं की पाहिलं त्यांच्या काय वास्तविक पाहता गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण करणारा पोलीस वर्ग आहे पोलीस बांधव आहे त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने पोलीस स्टेशन मध्ये जाऊन वागताय किंवा तसे बोलताय <coughs> संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे आणि मला या ठिकाणी निश्चितपणानं पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असेल की आज राजू जरा शांत शांत का बॉयला कारण या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले आहेत बारशीमध्ये मध्ये मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्वजण पत्रकार बांधव बार्शी पाहताय किंवा जनता पाहते सकाळी साडेपाचला ला उठल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत आमच्या कुटुंबाकडे सगळ्यांचीच नजर असते कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही होत नाही होणार आता त्या दिवशीची जी घटना आहे शिवीगाडीची ह्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला किंवा मी मानव मानगाळी माया वाट गेल्यानंतर ही जी काही एखादा शब्द कुटुंबात त्याची पार्श्वभूमी नेमकी काय असते त्या सुलभ गोष्टी आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे कारण त्यावेळेस कशा हातवारे एका ज्येष्ठ आता ज्या आमदार त्यांच्या भावाने केले आहे ते काय ते कॅच झालं ना त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायरल झाला आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा रावताला खलास करणार कुणवीर रावताला खलास करणार त्यांना दाखवतो करतो असे जर आता आमच्या जीवावरती जर उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांची मावळे त्यामुळं आम्ही काही आमच्या अंगावर जर आलो कोण किंवा आमच्या जर असं कोणी चॅलेंज करत करण्याचा अधिकार आम्ही काय एवढं गप्ची का बसणाऱ्या माणसं नाहीत आणि कधी गप्ची पण बसणार त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कोणी चॅलेंज देणं किंवा बघतो ठेवतो ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचं आम्ही खंबीर आहे ती पण आमची जो सगळी आहे त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला उचवायचं आमच्याकडनं एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा हजार आहे एकदा ते एक एक ते एका शब्दाचे जाणीव मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जे काय थेट आरोप केले आमच्यावरती आता रणवीर वरती एवढं जाण्याचे कारण काय जी काय काल बटबट बटबट -बट -बट करत होते काय पार्श्वभूमी यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत यांचे काय उद्योग असतात कशा पद्धतीची वागणूक आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर पिऊन तिथं तोंडावरती आपटले किंवा रोज कुणाला कस काय मागणी करून कसे फुकटचे सगळे याचे व्यसन भागवण्याचे यांचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योग धंदे करायचे तर मी काय कोणाच्या लेकर वळाला हवं ठेवण्याचा विषय नाही पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला बदनामच करण्याचं विडाच उचललं असेल तर शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर कोणी असाल किंवा काही आमच्यावरती आरोप तर स्वतःची मुलं पहिल्यांदा काय करतात गेलं कुठं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतय स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी काय करतात उद्योग काय करत होते सुरे लवकर होत होती का हे पण बघा संध्याकाळी किती जणांचं किती वजन झालेले आहेत किती पॉईंट लागतात किती तुकडच जेवण लागत हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसायाला लावा तुम्हाला प्रॉपर्टी उद्योग व्यवसायाला लावा चांगले संस्कार करा आमची जर लेत्र बघितली तर कुठल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी सुद्धा खायला दिसणार मला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची म्हणून तो विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचून ये असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आणि कृपया माझी तालुक्यात संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारे किंवा जी सगळी मंडळी आहेत त्यांना नम्रपणे माझ्या जोडून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणारे कार्यकर्ते जाणार नाही त्याची दक्षता घेत असतो राहणार आहे त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल तर किमान गैरसमज कोणी करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासाकरता किंवा तालुक्याच्या हिताकरता एक पण आमच्या मनामध्ये आहे किंवा आम्ही ज्या का काही गोष्टी आमचं स्वप्न पाहिलेलं आहेत या तालुक्याचा विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणणाऱ्या आहेत विकास व्हा हे सगळे स्वप्न आहेत ते आम्ही साकार करण्याचा या ठिकाणी निश्चितपणानं पहिलाही प्रयत्न केलेला आहे हा जी करतो भविष्यातही करणार आहोत त्यामुळे कधी कृपया आता ना नासल राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला बाकी काय आम्ही जी र रणजी हे सगळे आमचे बापू पाच हे सगळे सज्जा भाई व्यवसायातच पूर्णपणे आहेत इकडे काय बाहेर नाही म्हणून तो नानाला किंवा आता नानाला काय जरा थोडं हे झालं तर रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो कारण तो तरुण आहे ऍक्टिव्ह आहे सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये आता काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली आहे त्यामुळे या ठिकाणी किती जरी कुणी बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो येशूशी आम्ही देणार नाही आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये पण निश्चितपणाने एवढं मी सांगतो ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या जा या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतोय गेली दोन दिवस झाले आम्ही सगळे सी, -सी, -सी फुटेज वगैरे हो आमची आमची विशिष्ट यंत्रणा लावलेली आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत यांचं पण षडयंत्र आहे काय कुणाला बदनाम करण्याचं हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेली आहे आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाष नगरवर थोडा क्लू लागतोय आम्हाला थोडा आणि काही काल जी बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली आहे स्टेटमेंट दिलेलं आहे पोलिटिक्स त्यांचे पण हात असल्यासारखा आम्हाला संशय या ठिकाणी वाटतोय कारण ज्यांच्या गाड्या जाळ्या जाळल्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिलंय की पुण्यासाठी ती बहुतेक ती नव्हती पण व्यक्ती तिथे पोलीस स्टेशनला त्यांचं काही गाडी चळाली किंवा काही ती माणसं तिथं नव्हती पण आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळ्या घटना दिल्या त्या जो प्रकार आहे सगळा ह्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी थोडं पुढे आणावं लागणार आहे की कशामुळे घडायला गेलंय किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी मला लावल्यात आणि जी विनाकारण रणवीर बद्दल जे काही का निर्माण झालेले पुढे काय आता का नगरपालिकेला उभारायचं काय बघायचं ती कसं नाही ते परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचा आणि चुकीचं बापले तिथं जायचं या अत्यंत तीव्रवानी प्रयत्न त्या ठिकाणी करतात मला त्यांचा विषय लक्ष येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलांवरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलांनी मी बघा सांगितलं बार मध्ये जाताना ऍक्सिडेंट झालेला जा सगळ्यात माहिती आहे कशी पिऊन धुंद होती कशी गाडी आडवी बिरवी झाली सगळ्या मार्शीला माहित आहे कुणाचं लि कुठं ऍक्सिडेंट झालत काय झालत आणि कशा अवस्थेत बरोबर आहे तुम्हाला जास्त माहित असेल परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली दोन्ही मुलांना ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा व्हावा लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहात झाली एका ड्रायव्हरची माहिती तुम्ही पण डीवायस बी ऑफिस मध्ये होता पाया पडत होता एका डिवायस पीच्या माझ्या मुलांना वाचवा माझ्या मुलांना त्या दोन्ही पण मुलांनी काय प्रकार केला होता त्याच्यामुळे त्या एका बिचाऱ्याच्या घरामध्ये ती दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षा त्या बिचार्या ड्रायव्हरला गरीबाला भोगवाव लागली ही घटना संपूर्ण बारशी करायला माहिती त्यामुळे अगोदर आपली मुलं सांभाळा आपली मुलं व्यवसायामध्ये करा उत्पन्न वाढवा दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा आमचं जर चुकली तर तो तो आए, ती कशी काय करायची तेवढी क्षमता आहे परंतु मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो या सगळ्या कुठलाही जाळपोळीचा च्या कुठल्याही आणि कुणी जरी केला असेल त्याला पाठीशी घातलं जाणार नाही त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलिस स्टेशनच्या माध्यमातून किंवा कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही आणि पत्रकार बांधवांना पण मी सांगू की की तुम्ही सुद्धा विचारू शकता ह्याच्यामध्ये आम्ही कुठला हस्तक्षेप केला नाही त्यामुळे ज्यांनी केलेला असेल कुणी त्याची त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल पोलिस आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेनं सुद्धा आमचा पण तपास चालू आहे त्यामुळे या ठिकाणी गुन्हा चांगलं काम करणारे का का किंवा जे काय रोल करणारे एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमात कारण तुम्ही आता सांगत की म्हणजे कामाची पद्धत पण तुम्हाला असं काय की त्यांच्याबरोबर सारखी टीका केली जाते रणवीर राव यांच्यावर आता आता त्यांना सांगितलं जातं की आता मी बघितलं निवेदन तर दिलेलं आहे एवढी दहशत एवढी दहशत महा मोकळा असलं तर काय आता निवेदनातच म्हणजे कसली दहशत आहे काय आता प्रकार मलाच अजिब वाटायला आला कधी तुम्ही आम्ही मुला चापट मारली कधी पकडली मारामारी अरे दहशत कधी होती काय होती पूर्वीचा काळ काय होता कशा पद्धतीने होता कशा पद्धतीने काय घटना घडली आणि ते रोखण्याचं काम कुणी केलं ह्याचं पहिल्यांदा आत्मपरिषण करा आणि विनाकारण आता माझ्या माहिती एन सी सुद्धा नसेल आता तो सुद्धा वकिली केलेला फरक आहे दोन्ही त्याच्यावरती एक एनसी सुद्धा नसतं त्याच्यावर कुठलं काय त्याच खराब काय असलं तर मी तुम्हाला आणखीन पण सांगतो तुम्ही परत पण सांग की आम्ही आमच कौतुक करतो कौतुकाचा मुद्दा नाही ज्याच्या त्याच्या नशिबातल्या घटना आहेत तुम्हाला सांगतो की शेवटी देवाच भगवंताचा आशीर्वाद मिळायचे आहेत कोण लोकप्रतिनिधी होणार आहे कोण आमदार होणार आहे कोण नगराध्यक्ष नशिबातले भाग आहे कुणाला काय उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे हे सगळं एखाद्याचा अंबानी पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरत आज जगात एवढे मोठे उद्योग आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांचं पण आहे देशाचे पंतप्रधान ही नशीबाच्या घटना आहेत तुम्हाला त्याच्यामुळे आपल्या नशीबाला जर नशीब नसेल तर आपल्या नशिबाला दोष द्यावा दुसऱ्याला विनाकारण बदनाम करण्याचा कधी कुणी प्रयत्न करू प्रयत्न करत करणं आपलं काम आहे शेवटी फळ देणं भगवंताचं काम आहे मी तुम्हाला करतो आणि आम्ही आपल्या प्रामाणिकपणानं आपली जनतेची सेवा करतो मी किंवा माझा परिवार आणि आम्हाला या भगवंताचा आशीर्वाद लागतो ना दुर्दैवा काय घटना विधानसभेमध्ये आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला एवढं काम करून मग तशी तर आमची चूक काय आम्हाला पण समजली नाही परंतु काही वादग्रस्त विषय झाले आणि त्याच्यात बदनाम करण्याचा आम्हाला प्रयत्न केला परंतु आजच तुम्हाला पण माहिती आहे आज बारशी बारशी कर पूर्ण म्हणतो दहा वर्ष बारशी महाग गेली पंधरा वर्ष महाग सगळेच म्हणत आहेत आज व्यापारपेठ ओस पडली तरी सुद्धा आम्ही थांबलो नाही मी सगळेजण पाहताय तरी पण आम्ही शेतकऱ्याच्या मदतीला धावून जातोय व्यापाऱ्याच्या मदतीला धावून जातोय सगळ्या नागरिकांच्या तरुणांच्या मदतीला आता एम आय डी सीचं मी त्या दिवशीच पत्र दिलं नवीन एम आय डी सी चांगलं व्हावे म्हणून उपळ्या भागामध्ये व्हावे म्हणून म्हणजे आमचं काय काम थांबल्या आहे अशातलं भाग नाही आता शेतकऱ्या द्राक्षाचा विषय असा आंब्याचा विषय तुम्ही पाहताय सगळी आम्ही सातत्यानं सामाजिक कार्य करत करत राजकारण पण करतोय शेवटी हे काम केल्यानंतर फळ देणं न देणं ही भगवंतच विषय पण मिळतच नाही आता ही पंत त्याला काय करायचं कुणाचं तरी टेकन घ्यायचं कुणाच्या तरी टुकड्यावरती जगायचं हे जायचं आणि टेंडर पैशाची मागणी करायची आणि भांडगडी करत नसायची नाहीतर आमचं स्वाभिमान दुपारला कोण स्वाभिमान हाय कुठं तुम्ही स्वाभिमानी माणसं तुम्हाला फक्त टेंडर मिळालं किंवा चार पैसे मिळाले किंवा फुकटचं काय मिळालं झालं त्याच्यातच समाधानी असणार हा वर दुसऱ्यावरती टीका करायची आता नगरपालिकेला बघू ना आता येऊन त्या तेवढंच बघू आपण काय असेल की बार्शीला कुठेतरी बांधनाम करण्याचा प्रयत्न केला जातो कारण बीडच्या गटनेशी असा संबंध सोडला जातो आणि आमच्या घरापर्यंत आले असं त्यांनी काल तिथं पोलीस स्टेशन मध्ये वक्तव्य केलेलं आहे मग ते हे घरापर्यंत आलं तर असं कसं चालेल हे रोहित पवारांनी पण त्या ह्याच्यामध्ये बीडचा उल्लेख केला पण बार्शीचं बार्शीला कुठंतरी बांधनाम करण्यास तुमच्या बाबांनी करण्याचा प्रयत्न केला जातो आता तुम्ही सगळीच उपस्थित पद्धत वाजवायात सगळी जनता भाग केली आहे लाईव आहे सगळं मला तुम्ही सांगा या बारशीत काय घटना घडली हो काय घडली कुठं काय झाले का पुन्हा काय काय झालंय काय मला सांगा ना तुम्ही या बारशी मध्ये एवढ मोकळी आज पोलिसांना आहे की कुणी कुणी नाटक करू शकत नाही त्या ठिकाणी पोलिस काय जर झालं तर दुनिया जाज कडक करतात काय मला सांग घडलंय काय मला का सांगा बारशीत बीड सारखी कुठं घटना एखादा मरड्र झालाय कुठं हा मरड्र झालाय काय झालंय काय मला सांगा ना तुम्ही झालंय काय माझ्या कारकिर्दीत पण झालं ना आणि मुळातच स्वतः मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष लक्ष बारशीकडे आणि प्रिय असताना बारशीला बदनाम करण्याचा संबंध यांचा